तर मंडळी, हे आहेत रावसाहेब दानवे. सध्या मका बऱ्याच जणांनी पेरलेली आहे आणि रावसाहेब दानवे तसे प्रॉपर शेतकरी, शेतकरी कुटुंबातून आलेले, शेतकऱ्यांची जाण असलेले, शेतकऱ्यांसोबत कायम शेतकऱ्यांच्या गराड्यात असणारे. आता मकाच्या शेतामध्ये किंवा शेतात मका आहे आणि ती सगळ्यांनी खायची आहे आणि मग पुढाकार घेतला आहे खुद्द रावसाहेब दानवे यांनी मका भाजण्यासाठी. रावसाहेब दानवे ज्या स्टाईलने ही मक्का भाजतायत ती स्टाईल प्रचंड व्हायरल सध्या सोशल मीडियावरती झालेली आहे आणि या स्टाईलमुळे निश्चितच रावसाहेब दानवे यांना त्यांच्या सहकाऱ्यांना मका खाऊ घालण्यात जो काही आनंद मिळतोय तो आनंद विकत घेण्यासारखा नाही आहे. तर रावसाहेब दानवे यांचं हे वैशिष्ट्य आहे, ते ज्या ठिकाणी जातात ते तसेच होऊन जातात. कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि त्यांच्या आजूबाजूची लोकं हाच त्यांचा परिवार त्या ठिकाणी होऊन जातो आणि तसं एकदा पुन्हा एकदा बघायला मिळालेलं आहे.